स्वीकार हाच पहिला उपचार असतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे स्वीकार. आपण आयुष्यात खूप काही ओढत फिरतो, पण ते दिसत नाही, पण त्याचं मनावर ताण वाढत जातं. काही गोष्टी आम्ही बदलू शकत नाही, काही लोक, काही परिस्थिती, काही निर्णय. तरीही आपण सतत लढत राहतो. असं का झालं, असं व्हायला नको होतं, माझ्याबरोबरच असं का झालं? हे संघर्ष आपणाला थकवतं. स्वीकार करणं म्हणजे हार मानणं नव्हे. स्वीकार करणं म्हणजे जे घडलं आहे त्याला मान्य करणं. जेव्हा आपण स्वीकारतो तेव्हा मनावरचं ताण कमी होतं आणि आपण लढणं थांबवतो आणि जगणं सुरू करतो. स्वीकार केलं की दुःख लगेच जात नाही, पण ते हळूहळू कमी होतं. मग आज स्वतःला विचारा, मी कुठली गोष्टी नाकारतोय आणि जी मी स्वीकारली तर माझं आयुष्य हलकं होईल. कधीकधी स्वीकार हाच पहिला उपचार असतो. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.